हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर मी आज तुमच्यासोबत संध्याकाळची साडेसहाची स्वामींची आरती मी कशा प्रकारे करते, तशी तर मी रोजच करते, म्हणजे सकाळची आरती मी करत नाही, पण संध्याकाळची आरती माझी असते डेली. तर आज गुरुवार आहे, तर मग मी कोणकोणत्या आरत्या करते ते पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सहा वाजले होते, तर माझा जप पण राहिला होता. तर तुम्हाला तर माहीत आहे आहे की मी सव्वा लाख स्वामींचा जप करणार आहे. तर रोजच्या अकरा माळ मी घेते. तर उन्हाळा आहे त्यामुळे काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा दुपारचा जप करतो ना, तर शक्यतो चारच्या नंतर किंवा मग पाचच्या नंतर किंवा मग सहाच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला आपण उन्हाळ्यामध्ये जप करायला पाहिजे. त्याचं कारण काय की जपामधली जी ऊर्जा आहे ना, तर ती आपल्या शरीरात पूर्ण पसरते आणि त्यामुळे उष्णता वाढण्याची शक्यता असते आणि त्यानं त्यामुळे मग आपल्याला उष्णतेचे त्रास निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मग मी शक्यतो उन्हाळ्यामध्येच फक्त सहाच्या नंतर किंवा मग पाचच्या नंतर जप माझा घेत असते. तर इथे आता मी पूर्ण दिवा वगैरे लावून घेतला, कारण की आता सेवा मी सुरू करणार आहे. तर अगरबत्ती, धूप, दीप सर्व मी करून घेतलं. त्यानंतर आता इथे अगरबत्ती सर्व देवांना मी ओवाळते. त्यानंतर मग मी आता काय काय सेवा करणार आहे, कशा प्रकारे सेवा करणार आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज गुरुवार होता, तर एक पूर्ण सारामृताचं पारायण माझं दुपारीच मी करून घेतलेलं. त्यानंतर मग सकाळच्या ज्या सेवा आहे, स्तोत्रमंत्र मी सकाळचे सेवा करून घेतलेल्या. त्यानंतर मग संध्याकाळच्या सेवा आहेत.
तर आता मी देवाजवळ दिवा वगैरे लावून दिला. त्यानंतर आता मी माळ घेणार आहे. तर माळ आता मी दुपारी जपत नाही, मी पाचच्या नंतर जपते. तर रोज मी सहा वाजता सुरू करते, तर मला वीस मिनिटं अकरा माळसाठी लागतात, कारण की आता उन्हाळा आहे. त्यामुळे काय होतं, जो जप आपण करतो ना, तर तो उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी करायचा, कारण की जपामुळे पण आपल्या शरीरात उष्णता निर्माण होऊ शकते. तर मी हे म्हणजे यूट्यूबवरतीच ऐकलं आहे, त्याच्यामुळे मी उन्हाळ्यात सहाच्या नंतर जप करते. तर माझ्या अकरा माळा आता राहिलेल्या आहेत, तर मी त्याआधी जपून घेते, नामस्मरण करून घेते. त्या त्यानंतर मग श्रीसुक्ताचं पठण करते आणि त्यानंतर मग साडेसहाची आपण आरती करूया. तर आता सहा वाजलेले आहेत, वीस मिनिटं मला माळ जप करण्यासाठी लागणार आहे. तर पाच ते दहा मिनिटं आपल्याला श्रीसुक्त आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र, तर यासाठी आपल्याला दहा मिनिटं लागतील. त्यानंतर आपण साडेसहाची आरती घेऊया. तर चला आता मी सेवा करून घेते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.
तर आता अकरा माळ माझ्या करून झाल्या. तर तुम्ही बघितल्या मी अकरा माळ केल्या. तर मी फक्त एकच माळ दाखवली, कारण की अकरा माळ करायला मला वीस मिनटं लागले, तर तेवढे वीस मिनटं मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर थोडासा पार्ट मी व्हिडिओमध्ये ॲड करत असते. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तो पार्ट थोडा फास्ट केलेला होता. तर त्या ताईंची कमेंट अशी आली होती की ताई तुम्ही ना मेरुमणी ओलांडला आहे, तर ते एकदम फास्ट तिथे दिसत होतं, त्यामुळे त्यांना वाटलं असेल की मेरुमणी यांनी ओलांडला आहे. तर मी मेरुमणी कधीच ओलांडत नसते, तशीच माळ अशी फिरून घेते. तर आपल्याला माहीत आहे की जपमाळ करताना काय काय नियम पाळायचे असतात. तर आता मी श्रीसुक्ताचं एकदा पठण करून घेते, त्यानंतर मग लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्राचा एकदा सेवा करून घेते.
तर इथे आता श्रीसुक्ताचं वाचन मी करून घेते. मी रोज संध्याकाळी श्रीसुक्ताचं पठण करते. जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येण्याचा टाईम होतो ना, तर त्याच वेळेला आपण श्रीसुक्ताचं पठण हे करायचं असतं. तर शक्यतो संध्याकाळच्या वेळेला तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करा किंवा मग दोन्हीही टाईम आपण सकाळ आणि संध्याकाळ करू शकतो. तर इथे आता तुम्हाला थोडा व्हिडिओ फास्ट दिसत असेल, तर मी फास्ट म्हणजे श्रीसुक्त म्हणत नाही, कारण की मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. नाहीतर परत अशा कमेंट येतील की इतक्या भराभर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करत आहे, तर असं चालतं का? त्यानंतर मग विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र मी सोळा सोळा वेळा घेतला आहे.
विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी
तर आता श्री सुक्त माझं म्हणून झालेलं आहे, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र पण माझा जपून झालेला आहे सोळा सोळा वेळा. त्यानंतर आता मी आरती करणार आहे. साडेसहा वाजले आहेत आता, तर मी आरती करायला घेते. स्वामींची आरती तुम्ही रोज साडेसहा किंवा मग सकाळची साडेदहाची पण करू शकता, किंवा मग सकाळची साडेदहाची आणि संध्याकाळची साडेसहाची दोन्हीही आरत्या आपण करू शकतो. आपलं जर केंद्रामध्ये जाणं होत नाही ना, तर आपण स्वामींच्या आरत्या घरीच करायच्या आहे. तर मी आरतीच्या टायमाला जात नाही, म्हणजे साडेसहाचीच आरती असते केंद्रामध्ये, तर मला जायला साडेसात होतात तिथे, तर मी आरतीला तिथे जाऊ शकत नाही लवकर. तर आम्ही दर गुरुवारी केंद्रामध्ये उशिरा जातो, म्हणजे साडेसातच्या नंतर जातो, तर मग आरती म्हणजे हाती लागत नाही, तर मी घरीच आरती करत असते स्वामींची. तर तर तुम्ही ही आरती स्वामींची घरीच करता का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आरती करून घेते. तर मी आरती कशातून करते, तर हे नित्यसेवा आहे, तर यामध्ये ना मंत्र विभाग दिलेला आहे, तर त्यातच स्वामींची सकाळची आरती, संध्याकाळची आरती, नैवेद्य आरती, तर छान छान आरती अशा दिलेल्या आहेत, तर तिथूनच आपण आरत्या करायच्या असतात. तर हा मंत्र विभाग आहे, एकवीस पान नंबर आहे, तर इथून आरतीचा विभाग चालू होतो. तर ह्या आपण आरत्या घरी करू शकतो स्वामींच्या. तर इथे सकाळच्या आरत्या दिलेल्या आहेत, गणपतीची आरती आहे, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे, त्यानंतर दत्तात्रयांची आरती आहे, त्यानंतर मग साडेदहाची पण आरती आहे. त्यानंतर मग इथे सर्वात खाली पान नंबर तेवीस वर फक्त गुरुवारच्या आरत्या दिलेल्या आहेत, त्यात मग गणपतीची आरती आहे, स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे, दत्त महाराजांची आरती आहे. त्यानंतर मग इथे सायंकाळच्या आरत्या आहेत, गणपतीची, स्वामी समर्थ महाराजांची, दत्तात्रयांची, श्री नारायणांची श्री नारायणांची आरती आहे, गायत्री मातेची आरती आहे, शंकराची आरती आहे.
तर पहिले आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. तर नित्यसेवेमध्ये संध्याकाळच्या साडेसहाच्या आरत्या दिलेल्या आहेत, तर रोज आपण तिथून आरत्या करू शकतो. केंद्रामध्ये कसं साडेदहाची आरती असते, त्यानंतर मग संध्याकाळी साडेसहाची आरती असते, नैवेद्य आरती असते. तर त्याचप्रमाणे आपण घरीही त्या आरत्या करू शकतो. तर तुम्हाला केंद्रामध्ये जायला वेळ नसेल किंवा मग तुमच्या तिथे केंद्र नसेल ना, तर तुम्ही घरीच स्वामींच्या आरत्या करू शकता. तर थोडंही म्हणजे वाईट नाही वाटून घ्यायचं की आपल्याला केंद्रामध्ये जाता येत नाही, आरतीला हजर राहणं शक्य होत नाही, तर आपण घरीच स्वामींच्या आरत्या करू शकतो. सकाळची आरती, संध्याकाळची आरती, गुरुवारच्या आरत्या.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर आजानुबाहू, भव्य कायनाथा दिव्य कायनाथा, हृदयी निरांजनी शुद्ध प्रेम वृत्तिभावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था,
स्वरूप दिगंबर आजानुबाहू भव्यकायनाथा दिव्यकायनाथा सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेचे पुढती. सन्मती सद्गृती सत्कृती सदगती प्रसाद घ्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर आजानुबाहू भव्यकायनाथा दिव्यकायनाथा.
तर आरती झाली, त्यानंतर आपण आता प्रार्थना घेऊया. तर इथे एकोणतीस पान नंबर आहे, त्यावरती सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. तर ही प्रार्थना आपल्याला आरतीनंतर घ्यायची आहे. तर आता आपण प्रार्थना घेऊया. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमशी मम हितार्थ तू किती तुझ ऋण देऊ, हृदयी वसशी परिनच दिसशी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविशी इह परनश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. कोण कुटील मी कवण कार्य मम जणी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ.
तर आरती माझी आता झालेली आहे, पूर्ण सेवा पण झालेली आहे आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. अशी आरती वगैरे संध्याकाळची पूजा आपल्या घरामध्ये जेव्हा होते ना तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर तुम्हीही आरती संध्याकाळची अशा सेवा स्वामींच्या करता का मनापासून, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मला ना केंद्रामध्ये पण जायचं आहे, त्याआधी मला बाजारात जायचं आहे. तर केंद्रामध्ये गेल्यावर मी तुम्हाला स्वामींचं दर्शन पण करून देते. आणि दोन ताईंचे मला पुस्तकं सुद्धा आणायचे आहे, नित्यसेवा, गुरुचरित्र ग्रंथ त्यांना हवे आहेत. तर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, नित्यसेवा हे पुस्तकं मला आता केंद्रामधून घ्यायचे पण आहे. तर चला मी आता ते पण तुम्हाला दाखवते, स्वामींचं दर्शन पण तुम्हाला करून देते. आणि आजचा व्हिडिओ छोटासाच होता, तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहे चॅनलवरती, आज पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी आता केंद्रामध्ये गेल्यावर तुम्हाला भेटते.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्तभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर इथे मी आता केंद्रामध्ये आले, हातपाय धुवून घेतले, त्यानंतर औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या, त्यानंतर आता स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. मला थोडंफार साहित्य घ्यायचं आहे ते घेते. तर इथे आता मी घरी आलेले आहे. तर स्वामींना नैवेद्य राहिला होता, नैवेद्य दाखवला. त्यानंतर आता हे साहित्य मी आणलं, स्वामीचरित्र आणलं, अठरावा अध्याय आणला गुरुचरित्राचा, त्यानंतर चौदावा आणला आणि एक गुरुचरित्र आणलं. तर हे सर्व मी दिंडोरी प्रणीतच आणलं आहे. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहे चॅनलवरती त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.